नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सध्या जोरदारपणे सुरू आहे. इच्छुकांनी आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. उमेदवार शोध मोहीम सुरू केलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे सर्वाधिक इच्छुक उमेदवार आहेत. सध्या शरदचंद्र पवार पक्षाकडे 13 इच्छुक उमेदवार आहेत. यामधीलच एक इच्छुक उमेदवार आहेत घनश्याम सरगर, जे गेली अनेक वर्ष, 50-60 वर्ष फलटणच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि विशेष बाब म्हणजे पवार साहेबांचे निष्ठावंत मावळे आहेत. पवार साहेबांच्या सुरुवातीच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी अतिशय जवळनं सायकलवरून प्रवास करून पवार साहेबांच्या प्रचारामध्ये साथ दिलेले असे निष्ठावंत मावळे घनश्याम सरगर आपल्या समवेत आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. आपलं खूप खूप स्वागत अण्णा.
नमस्ते.
पवार साहेबांचे खूप निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. नेमका आम्हाला सुरुवातीचा प्रवास सांगा तुमचा कसा आहे तो.
का माझ्या समोरच पवार साहेबांनी आमचे मामा कंपनी बारामतीचे बाळासाहेब गालिंदे, सगळे बाला विठ्ठल बाबा सोनवणे, ही सगळी पवार साहेबांबरोबर सगळी प्रचार दौऱ्यात होती. आमच्या आजोळी बारामती माझं आजोळ आहे. बारामती आजोळमध्ये पवार साहेब आमच्या मामांकडे मटणाला येत होते. आमच्या आईला छबाताई म्हणायचे आणि आम्ही वडगावला मटण दुकान टाकलं. तिथं प्रचार दौऱ्यात सगळे आले, मामा बिमा साहेब. आणि तिथं मी 8 वर्षाचा असल्यापासून पवार साहेबांना मी त्यांचा चाहता आहे की माझा मामा आहे.
खरं तर अण्णा तुम्ही अगदी सुरुवातीपासून पवार साहेबांचं राजकारण जवळनं पाहिलेलं आहे.
हो.
आपण फलटण शहरामधून येता आणि वडगाव निंबाळकरकडे गेला होता, खरं तर दुकान टाकलं होतं. तुम्हाला सुरुवातीला साखरवाडीला कशासाठी गेला होता तुम्ही?
साखरवाडीला आम्ही गेलो म्हणजे आमचे आजोबा बाबुराव मारुती सरगर यांनी साखरवाडी कारखाना ओपन करताना एक खाटीक लागतो, वाणी लागतो, गुजर लागतो, ब्राह्मण लागतो, ही सगळ्यांनी 12 बोलत त्यांनी ते कारखाना तिथं बसवलाय. माधवराव आपटे हे कारखान्याचे मालक आहेत.
आणि मग नंतर तुम्ही फलटणच्या राजकारणामध्ये नंतर कसं काय इकडं प्रवेश केला?
नंतर फलटणच्या राजकारणात मी बारा फलटणला आला आम्ही राहिला, म्हणजे वडगाव सोडलं तिथं बी चाललं. मग इथं आम्ही राजकारणात पवार साहेबांचं जिथे जे जे हे असेल तिथं पवार साहेब.
पवार साहेबांच्या सुरुवातीपासूनच्या राजकारणामध्ये तिथं तुम्ही काम करत राहिला.
करत राहिलो.
मग हे करत असताना तुम्ही नवचैतन्य गणेश उत्सव मंडळही स्थापन केलं होतं.
हो.
ते कधी केलं नेमकं, किती वर्ष झाली त्याला?
त्याला आता 53 वर्ष झाले.
53 वर्षापूर्वी तुम्ही पाचबत्ती चौकात स्थापन केलं होतं. आजही तुमचं मुलगा त्या मंडळाचा अध्यक्ष आहे. त्यानंतर खरं तर तुम्ही पवार साहेबांच्या बरोबरच अगदी सुभाष बाव तुम्ही ताकदीने काम करत राहिला.
हो, हो.
काय नेमकं तुमचं पवार साहेबांचं नंतर पुढे पुढे कसं संबंध राहत गेले?
नाही, पवार साहेबांचे सगळे, पवार साहेबांच्या सगळ्यांचे बरोबर काम करायच्या संधी आली मला. 84ला दादाराजांचं काम करायला, डॉक्टर बॅरिस्टर राजाभाऊ भोसल्यांचं काम करायला.
नंतर पुढं पवार साहेब आपल्या इकडे लोकसभेला उभा राहिलं होतं. त्यामध्ये तुम्ही धडाडीनं काम केलं.
माडामध्ये.
माढा लोकसभेची निर्मिती झाली.
बरोबर.
आणि त्यामध्ये तुम्ही धडाडीनं काम केलं. पवार साहेबांना जवळजवळ 5-5.5 लाख हजार लाख मतं पडली.
पडली, बरोबर.
मोठ्या संख्येने विजय राहिला. तिथंही तुम्ही आघाडीवर काम केलं होतं.
मी बी तिथं आपलं हे डेक्कन चौकात साहेबांना मोठा हार घातला, ते मला इतका आनंद झाला की माझे मामा खासदार झाले. आणि माढामध्ये महाराज साहेब होते, नेते होते, सगळे होते, सगळे फलटणचे पुढारी हे सगळे स्टेजवर होते.
पुन्हा तुम्ही 2014ला आणखीन या ठिकाणी पवार साहेबांनी विजयसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी दिली, त्या ठिकाणी तुम्ही ताकदीनं काम केलं.
ताकदीने काम केलं. आमचे पाहुणे कुतबिरे त्यांचे खास दोस्त आहे अकलूजचे, त्यांनी मला फोन आला की दादाचं काम करायचं. म्हणलं मी पवार साहेबाचा कुठला दगड जरी उभा केला तरी मी ती कामच करणार.
2024लाही तुम्ही धैर्यशील मोहिते पाटील उभा राहिले आणि ताकदीनं काम केलं या ठिकाणी.
धैर्यसिंग मोहिते पाटील उभा राहिले, साहेबाचा आदेश आहे.
खरं तर अण्णा तुम्ही आता इच्छुक आहे, पवार साहेबांकडे उमेदवारीची मागणीही केली, तुम्ही भेटूनही आला.
ठीक आहे.
तेव्हापासून तुम्ही आणखीन पुन्हा एकदा आता विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी तयार झालेला आहे. काय नेमकं आता फलटणकरांसाठी काय करायचंय नेमकं?
फलटण तालुक्यात जे 12 बलुत्यांच्या 18 पगड जातीच्या मला सगळ्यांची कामं करायची हौस आहे किंवा पोरांकरता 10वी 12वी BCom ही झालेल्या मुलांना त्यांना सर्व्हिस लागली पाहिजे. गोर आमचे जात भेद नाही, सगळ्या माणसांना इथं मोठं काहीतरी आपल्या हातनं काहीतरी घडावं, ती पवार साहेबाच्या नेतृत्वाखाली मला काम करायचं आहे.
गेली 50-55 वर्षांना तुम्ही फलटण शहरामध्ये आहे, व्यवसायाच्या माध्यमातून, आपल्या हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून अनेकांशी दांडगा संपर्क आहे. नगरपालिकेसाठीही तुमचं काम आहे, अनेक कार्यकर्ते तुम्ही घडवलेले आहेत. पवार साहेबांनी संधी दिल्यानंतर तुम्ही निश्चितच त्याचं स्वागत करणार आहे. मागणी केल्यानंतर पवार साहेब काय म्हणले नेमकं?
पवार साहेब म्हणले की तुम्ही, आम्ही जाऊन तिथं सगळे आम्ही तिघं बापल्यात जाऊन भेटलो आणि आमची मित्र कंपनी जाऊन भेटलो.
भेटला तुम्ही.
साहेबांना फाईल दिली, साहेबांनी फाईल पाहिली माझी. आम्ही त्यांना पहिले दोन सदस्य साली साहेब तुम्ही आमच्या आईने मटण तुम्हाला दिलं छबाबाई, तुम्ही ताई म्हणला त्यांना, आणि ते तुम्ही करून त्यांनी ववाळलं तुम्हाला. ही मी 8 वर्षाचा असल्यापासून बघतोय. तसं जे मी तुमचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि मला इतका आनंद आहे की माझ्या मामा पुढे आहे आणि भाचा पाठीमागे आहे.
एक अण्णा आठवण खरं राहून गेली. पवार साहेब 67ला उभा राहिलं होतं विधानसभेला आणि तुम्ही वडगावमध्ये त्या ठिकाणी तुमच्या आई तिथं होत्या, त्यांनी नावानिशी ओळखलं तुमच्या ह्यांना तिथं.
हा ना, छबाताईच म्हणते.
हा, तेच की नावानिशी त्यांनी ओळखलं. खरं तर पवार साहेब ते त्यात खूप माहीर आहेत एकदम नावानिशी ओळखण्यात आणि ती जुनी आठवण अजूनही तुम्ही खरं तर सांगताय. काय नेमकं भविष्य काळामध्ये आणखी काय योजना आहेत आपल्याकडे अशा की विकास कामाचा मुद्दा आपल्याकडे काय आहे जे बाबा अजून लोकांसाठी करायचंय आपल्याला?
मला शेतकऱ्यांकरता करायचंय, दुधाचे भाव ही वाढले पाहिजेत आणि मजुरांना मजुरी मिळाली पाहिजे. मी कुणा बांधाव सकट मी जातो, मला सगळेची माझ्याकडे शेती होती, मला रानातला अनुभव आहे, मी सगळ्या धंद्यातनं हे झालेलं आहे आणि मी सगळ्या गरिबीतनं वर आलेलं आहे आणि मला सगळ्याच्या आशीर्वादाने मी पुढं चाललेलं आहे. माझी दोन मुलं आशिष घनश्याम सरगर, अमित घनश्याम सरगर ही माझी.
खरं तर अण्णा, तुम्ही अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता आहे. 1967 पासून पवार साहेबांचं कितीतरी स्थित्यंतर झाली राज्याच्या राजकारणामध्ये, मात्र तुम्ही पवार साहेबांना सोडलं नाही.
नाही.
मग त्यामध्ये 84ची दादाराजेंची निवडणूक असू द्या, बॅरिस्टर राजाभाऊ भोसलेंची निवडणूक असू द्या, 99ला महाराज साहेबांची उमेदवारी असू द्या किंवा नंतर 2009ला दीपक चव्हाणांची उमेदवारी असू द्या, तुम्ही कधीही पवार साहेबांच्या विचारापासून टळला नाही बाजूला.
नाही नाही.
एकनिष्ठपणे तुम्ही त्यांच्याबरोबर ठामपणे दिलेल्या उमेदवाराचं काम करत राहिला.
काम करत. हा. दादा राजांना आम्ही जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले दादाराजे, तेव्हा आमचे अध्यक्ष भगत वकील, शहर अध्यक्ष राष्ट्रवादीचे, आणि दस्तगिरी बेटकरी आणि आमचे माझा चिरंजीव भैया, आम्ही चौघं जाऊन सातारमध्ये बँकेत जाऊन दादा राजेशांचा सत्कार केला. दादा राजाला इतका आनंद झाला की असला आमदार मला पाहिजे.
2009लाही तुम्ही मागणी खरं तर केली होती आणि मग उमेदवारी न देताही तुम्ही नाराज न होता पुन्हा ताकदीनं काम केलं होतं त्या ठिकाणी.
मी मला दिलं ना दिलं, पण मला साहेबांचंच काम करायचंय ही माझी निष्ठा.
पवार साहेबांचा आदेश जो असेल. निष्ठा.
आणि माझे शेवटपर्यंत मी पवार साहेबाला कामच करणार.
काम करण्यासाठी तुम्ही तयार राहिला. खरं तर निष्ठावंत पवार साहेबांनी अनेक निष्ठावंत मावळे तयार केले राज्यामध्ये. त्यामधलेच अण्णा घनश्याम अण्णा सरगर यांनी 1967 पासून आज तगायत म्हणजे जवळपास 57 वर्ष निष्ठावंतपणे काम केलेला एक महाराष्ट्रातला मावळा आहे पवार साहेबांचा. आणि त्यांनी आज पुन्हा एकदा 2024च्या विधानसभेसाठी पवार साहेबांच्या पक्षाकडे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. आता काही दिवसातच उमेदवारी जाहीर होणार आहेत आणि यामध्ये आता फलटण कोरेगाव जो अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे, यामधून अण्णा प्रबळ इच्छुक आहेत. बघूया आपण आता नेमकं पवार साहेबांनी जर संधी दिली तर अण्णा निश्चितपणानं त्या संधीचं सोनं करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत. सुभाषराव शिंदे यांचं कुटुंब आहे. हे दोन खरं तर अतिशय निष्ठावंत मावळे होते. यांच्या त्यांचं आणि या दोन्ही घरांचं त्यांनी खूप एकनिष्ठपणे काम केलेलं आहे. त्यांचे खरं तर मित्र सुभाषराव शिंदे मागच्या काही दिवसापूर्वी निधन झालं, मात्र त्यांनी आजही त्यांच्या घराबरोबर सलोख्याचं अतिशय संबंध ठेवले आहेत. चेतन शिंदे आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांबरोबर तुम्ही यांना संबंध ठेवले आहेत.
प्रतिमा ताई, आज साहेबांनी त्यांना फलटण कोरेगाव मतदारसंघाचे अध्यक्ष केले विधानसभेचे. ती त्यांच्या नेतृत्वाखाली मी भाऊंचं राहिलेले स्वप्न मी पूर्ण त्यांना घेऊन मला सगळ्यांनी 12 बोलते 18 पगड जातींनी करून आशीर्वाद दिला जनतेने, तर मी त्यांच्याकरता भाऊचे स्वप्न पूर्ण करायला. धन्यवाद.
तर असे निष्ठावंत मावळे आपल्या समेत होते, जे पवार साहेबांच्या सुरुवातीच्या राजकारणापासून त्यांना साथ देणारे आणि आजही कोणत्याही प्रकारे कितीही डावललं तरी मात्र इतर कोणत्याही पक्षाचा विचार न करणारा एकमेव मावळा मला वाटते महाराष्ट्रामधला असावा हा, की ज्यांनी कधीही पवार साहेबांची साथ सोडली नाही, असे घनश्यामांना सरगर आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.